विधानसभेच्या निकालानंतर अनेकांनी EVMवर शंका घ्यायला सुरुवात केली आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक असताना देखील कोणाला शंका असल्यास EVMची पडताळणी होते, पण त्यासाठी या मतदारसंघातील पराभूत दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवारांनाच अशी मागणी करता येते. त्यांच्या मागणीनुसार मतदारसंघातील एकूण मशीनच्या 5% EVMची पडताळणी होते. त्यासाठी प्रत्येक मशीनसाठी 40,000 रुपये आणि 18% GST असे शुल्क भरावे लागते. विधानसभा निवडणुकीसाठी लोकसभा निवडणुकीत वापरलेल्या EVM वापरल्या आहेत. उमेदवारी अर्ज दाखल, अर्ज माघारीनंतर निवडणुकीच्या मैदानातील उमेदवारांची नावे व त्यांची चिन्हे EVMवर फीड केली जातात. त्यासाठी केंद्र सरकारच्या भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड कंपनीचे तज्ज्ञ अभियंते बोलवले जातात. प्रत्येक उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींसमोर हे काम चालते. तरी देखील विधानसभेच्या निकालानंतर अनेकांनी EVMवर प्रश्न उपस्थित केला आहे. दरम्यान निकालानंतर प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारांना निकालासोबतच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांची पत्रे देखील दिली आहेत. त्यात EVM पडताळणीच्या मागणीचा अधिकार कोणाला आहे, त्यासाठी किती दिवसांची मुदत आहे, अशी संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. विधानसभा मतदारसंघातील पराभूत दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवारांना निकालानंतर EVMच्या पडताळणीसाठी 7 दिवसांची मुदत दिली जाते. सोलापूर जिल्ह्यातून अद्याप एकाही उमेदवाराने अधिकृतपणे EVM पडताळणीची मागणी अधिकाऱ्यांकडे केलेली नाही. त्यासाठी आता 30 नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. मुदतीनंतर अशी मागणी केल्यास त्याचा विचार केला जात नाही, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.